मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा येथील पोलीस हवालदार जयकर जाधव यांना माहिती मिळाली होती की ओडिसा आणि तेलंगणा येथून काही सम ठाण्यामध्ये गांजा विक्री करण्यासाठी गांजा घेऊन येणार आहेत त्या अनुषंगाने मालमत्ता कक्ष गुन्हे शाखा यांचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे पी एस आय संजय भिसे पी एस आय शीतल पाटील आणि त्यांच्या टीमने एसी पी विनय घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली त्या अनुषंगानं आरोपी चिन्ना टागोर लक्ष्मण नायक राहणार मेहबूबनगर तेलंगणा यास इनोवा गाडीसह ताब्यात घेण्यात आलं त्याच्याकडून एकूण सहाशे अडतीस किलो वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर त्याच्यासोबत इनोवा गाडी त्याची किंमत अंदाजे दोन कोटी चौ चाओ, चौदा लाख रुपये इतकी आहे आरोपीस अटक करून त्याचा पोलीस कस्टडी रिमांड हा तीन जानेवारीपर्यंत मिळालेला आहे सदर सापड कारवायाच्या दरम्यान या आरोपीला अजून कोणी मदत केली आहे का किंवा त्याच्या गाडीच्या पाठीमागे किंवा पुढे अजून कोणतं वाहन किंवा गाडी किंवा इस्सम होते का या अनुषंगानं तपासामध्ये अधिक तपास आम्ही करत आहोत त्याचबरोबर सदरचा माल हा ओडिसा आणि तेलंगणा या ठिकाणाहून आलेला आहे त्या अनुषंगानं देखील मालमत्ता कक्षाचं पथक अधिक तपास करत आहे हा माल त्याबद्दल सुद्धा अधिक आम्ही प्राथमिक चौकशी केली आहे त्याची नावं देखील काही निष्पन्न झालेली आहेत त्याची खात्री करून त्या अनुषंगाने पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत आरोपीचा पूर्व इतिहास आम्ही तपासत आहोत त्याच्यामध्ये काही तेलंगणा आंध्र प्रदेश या ठिकाणी काही गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने देखील आम्ही माहिती घेत आहोत आरोपीची तीन रोजी तीन जानेवारी पर्यंत पोलीस कोसळली आहे